बघा मित्रांनो, आज या ठिकाणी आपण गव्हाच्या शेतात आलेलो आहे. या गव्हाच्या शेतामध्ये हे मल्टीप्लायर, हे बघा, हे मल्टीप्लायर कृष्णा ॲग्रो बिझनेस कंपनीचे हे मल्टीप्लायर वापरलेले आहे या ठिकाणी. हा हे गव्हाचं शेत, ह्या गव्हाच्या शेतामध्ये मल्टीप्लायरचा वापर केलेला आहे. काय आहे हे मल्टीप्लायर? तर हे Krishna agro business private limited ह्या कंपनीचं हे शेतीसाठी जैविक उत्पादित खत आहे. काय आहे मल्टीप्लायरचा उपयोग? हे बघा, ह्या गव्हाच्या शेतामध्ये आपण प्रत्यक्षात बघतोय, या ठिकाणी या गव्हाच्या ज्या बेण्याला हे मल्टीप्लायरचं कोटिंग केलेलं आहे. हे बघा, हे गव्हाचा हा बोंदा आहे. हा गव्हाचा हा बोंदा आहे. त्याच्या ह्या फुटव्यांची संख्या बघा किती आहे. हा बघा, हा एक बोंदा आहे. हे बघा 1 2, हे बघा हा 3 4 5 6 7 8 9, हे बघा हे 9-10 बोंध्यांच्या ह्या काड्या ह्याचा फोटो आहे. ह्या पानाचा कलर हिरवागार आहे. बघा याची पत्ती ही बघा, ही एकदम रुंद आहे, चवडेदार आहे. याच्यावर कुठलाही मोहचा प्रकार नाहीये. हे बघा, कोणताही रोगराई नाहीये. ह्या पानाला कुठंही असं तुम्हाला आळीने कतरल्यासारखं काही दिसणार नाही, कशाच काहीच नाही. पानाची ग्रोथ चांगली आहे, पान हिरवेगार आहे, याच्यात पिवळसरपणा नाही. असं हे मल्टीप्लायरचं कार्य. हे बघा, इथं हे संपूर्ण हा गहू आज आपण सकाळच्या वेळी ह्या शेतामध्ये आलेलो आहे. गव्हाचं शेत आहे आणि हे बघा हा हिरवागार गहू संपूर्ण या शेतामध्ये हिरवागार गहू. हा पलीकडे ऊस आहे, हा पलीकडचा ऊस आहे, हा पलीकडे ऊस आहे. हे संपूर्ण शेताला हे मल्टीप्लायर वापरलेलं असून आणि ह्या मल्टीप्लायरमुळे आजही ह्या ठिकाणी ह्या पिकाला भरघोस उत्पन्न मिळतं. या मल्टीप्लायर उत्पन्न मिळण्यासाठी माती भुसभुशीत असते. त्यानंतर खाली ह्या ठिकाणी ओलावा नाही तरी पण हे पीक एकदम तेज धरून आहे. बघा, ओलावा नाही आहे तरी तेज धरून आहे, ते संपूर्ण आहे. हे बघा, संपूर्ण तेज धरून आहे. तर मल्टीप्लायरचं कार्य असं आहे, खताची बचत होते, त्यानंतर हे बघा, फुटवा करताना याच्यामध्ये अक्षरशः याला ह्या गव्हाला पाणी पण कमी भरलेलं आहे. याच्यात ह्या मुळांची संख्या आहे ना, ही संख्या ही जबरदस्त वाढलेली असते आणि त्याच्यामुळं ह्या पिकाची ग्रोथ ही टिकून धरलेली असते. सांगायचं फक्त इतकंच आहे का जैविक पद्धतीने शेती करा, खर्चात बचत करा, रासायनिक खताचं प्रमाण दिवसेंदिवस कमी वापरा. खताचा तुटवडा म्हणतो आपण, महागड्या किमतीचे खतं घेतो, पिकाला वापरतो आणि खतांमुळे आपली शेती नापीक बनते. ही काळी आई ही माती टणकदार जर बनली तर आपल्याला या पिकाच्या मुळांसाठी जी वाव मिळाली पाहिजे, जमीन भुसभुशीत झाली पाहिजे, ती ह्या खतांमुळे होत नाही. तर सांगायचं तात्पर्य इतकंच आहे, आपण हे Krishna agro business private limited development या कंपनीचे 13 देशामध्ये चालणारे हे प्रॉडक्ट आहे मल्टीप्लायर. हे बघा, हे मल्टीप्लायर, तर हे मल्टीप्लायर प्रॉडक्ट प्रत्येकाने याचा वापर करा, एक वेळ जरूर वापरून बघा. आणि हे वापरताना याची वापरण्याची पद्धती एकदम सोपी आहे. आपण ड्रेचिंग करून देखील वापरणी करू शकतो, याची फवारणी करून देखील आपण वापर करू शकतो. कोणत्याही कीटकनाशकाबरोबर, बुरशीनाशकाबरोबर घेऊ शकतो आणि याचे वापरण्यामुळे नक्कीच आपल्याला किफायतशीरपणा फायदा मिळतो. हे ऑर्गॅनिक प्रकारचे एक जैविक खत आहे. मालाला बाजारभाव देखील चांगला मिळतो आणि अशी ही केलेली ही मल्टीप्लायर जैविक शेती ही किफायतशीर ठरल्याशिवाय राहत नाही. म्हणूनसाठी प्रत्येकाला मी इतकं सांगतो, हा बघा, हा संपूर्ण हिरवागार जो गहू आहे हा गहू पूर्ण मल्टीप्लायरची किमया आहे, मल्टीप्लायरची. आणि हा इथं स्वतःच्या शेतातच वापरलेला आहे. इथे कोणी वापरेल आणि मग काय, हे प्रत्यक्षात वापरलेला, स्वतःच्या शेतात वापरलेला हा गहू, या गव्हा पिकासाठी वापरलेला हा मल्टीप्लायर. या मल्टीप्लायरचे हे काही प्रॉडक्ट फक्त विक्रीसाठी असं नाही आहे, हे खरंच गुणकारी आहे आणि याची गुणवत्ता ही खरोखरच किफायतशीर आहे. आपण रासायनिक खतं वापरून जी शेती करतो याने आपल्या आरोग्याला कर्करोगासारखे कॅन्सर वगैरे हे ते शारीरिक व्याधी जडलेले आहेत.
आणि जेवढं आपण कीटकनाशके, औषधं वापरून जे फळे भाजीपाल्या खातो, आपल्या शरीराला व्याधी करून घेतो. बघा, पहिलं म्हणत होते लोक कवा हा मनुष्य 103 वर्षाचा झाला, 105 वर्षाचा झाला, 107 वर्षाचा झाला. का त्यांचं आयुष्य वाढत होतं? तर त्यांच्या खाद्यामध्ये पहिली जी शेती होती, आपण दूध दुभते जनावरं, प्रत्येकाच्या शेतामध्ये असणारे जनावरांचे शेणखत हे शेतीसाठी वापरलं जात होतं. आता रासायनिक खताचं प्रमाण वाढलं, औषधांचं प्रमाण वाढलं, कीटकनाशक बुरशीनाशकाचं प्रमाण वाढलं. त्याच्यामुळे हे जे भाजीपाले वगैरे जे आहेत हे शेतामध्ये आपल्याला नको त्या पद्धतीने, म्हणजे पर्यायच उरला नाही म्हणून ते खावा लागतात, शरीराच्या व्याधी वाढून घ्यावा लागतात. हा प्रकार जर बंद करायचा असेल तर पुन्हा आपण मूळ धर्तीवर आलं पाहिजे. म्हणजे मूळ शेती जी करत होतो प्राथमिक स्वरूपाची, ठीक आहे, आपल्याला आता भरघोस उत्पन्न मिळतं रासायनिक खतं वापरल्याने, आधुनिक पद्धतीने शेती केल्याने भरघोस उत्पन्न मिळतं. जरी भरघोस उत्पन्न मिळतं परंतु ते हानिकारकच आहे हे विसरून चालणार नाही. म्हणून त्याच्यासाठी आपण पुन्हा आपली जैविक शेती, आधुनिक पद्धतीची शेती, ठीक आहे, उत्पन्न थोडंफार कमी मिळेल असं आपण म्हणतो, कमी मिळतच नाही. जैविक शेतीमध्ये सुद्धा कुठंतरी प्रगतशील शेतीच झालेली ती. म्हणून हे मल्टीप्लायरचा जर वापर जर केला तर हे मल्टीप्लायर वापरल्याने जैविक शेतीने याने उत्पन्नाची देखील म्हणजे वाढ होतेच, पिकाची पोत सुधारते, शारीरिक व्याधी वगैरे ह्या आपल्याला होण्यासाठी नक्कीच तिथं फायदेशीर ठरते, होणारच नाही. आपण बघा ह्या गव्हाच्या बाबतीमध्ये हा जो मल्टीप्लायर फूड आहेत ना, हा मल्टीप्लायर फूड एकदा हिची पावडर कोणत्या पिकाला वापरून बघा. हा जो गहू आहे, ह्या गव्हामध्ये हे बघा, ह्या गव्हामध्ये ज्याच्या ह्या काडीमध्येच ना, ही काडी ही बाई, ही बघा, ही जी काडी आहे ही कटकनी मोडते अशी. का मोडते? तर हिच्यामध्ये हे एक असं जे आपण म्हणतो नरमपणा हा आलेला आहे. आणि हा नरमपणा कशामुळे येतो? हे मल्टीप्लायरचं कार्यच हे, मल्टीप्लायरचं कार्यच हे का जी टणक बनलेली शेती ही माती ही नरम करते, गांडुळांचं प्रमाण वाढवते. जो जमिनीमध्ये आपल्याला कर्ब तयार झाला पाहिजे, शेणखत वापरल्याने जो कर्ब तयार होता, हा कर्ब तयार होण्याचं कार्य ह्या मल्टीप्लायरमध्ये आहे बरं का मित्रांनो, ह्या मल्टीप्लायरमध्ये. आणि हा कर्ब तयार होतो आणि ह्या कर्बाने माती भुसभुशीत बनते, गांडुळाचं प्रमाण वाढतं. आणि गांडुळांचं प्रमाण काय करतं माहिती आहेत का?
हे गांडुळांचं प्रमाण आपण पहिली जी शेती करायचो, आपण ही शेती मजुरीने करायचो किंवा आपण स्वतः घरचे माणसं त्या शेतामध्ये राब राब राबायचो. आजची परिस्थिती आहे, शेतीमध्ये कोणीही शारीरिक कष्ट करत नाही. आणि ह्या शारीरिक कष्ट जर समजा केलेच नाही तर त्याचे दुष्परिणाम आपल्याला नक्कीच होतात. बघा, पहिले जुने पुराणे लोक त्यांचं आयुष्य का वाढलेलं होतं याचा आपण विचार केला पाहिजे. ते शारीरिक कष्ट करायचे, थंडी गारठ्यामध्ये, ऊन, वारा, पाऊस तिन्ही ऋतूमध्ये ते कायमस्वरूपी कष्ट करायचे, त्यांना आजारपण नव्हतं. आता आपण पैसे कमवून, जास्त पिकं काढून, जास्त कमाया काढून, रासायनिक खताचे याचे त्याचे वापर करून आजाराला आमंत्रित करतो, आयुष्य कमी करतो. या सगळ्या गोष्टीला कारणीभूत आपणच आहात. शारीरिक कष्ट केलेच पाहिजे. शारीरिक कष्ट करताना पिकाला, याला त्याला सगळ्यांना एकमेकांचा सहवास लाभलाच पाहिजे. शास्त्र आहे परंतु मानायला तयार नाही. सगळ्यांना कळतं परंतु वळत नाही. हे वळवलं पाहिजे. आणि या पिकामध्ये आपण दुसरीकडे जाण्यापेक्षा पुन्हा आपल्या मूळ मुद्द्यावर येऊ. या पिकामध्ये आपण शारीरिक कष्ट करताना प्रत्येक माणसाने शरीरात जर कष्टाचं प्रमाण ठेवलं, थंडीच्या, पावसाच्या, उन्हाच्या तिन्ही ऋतूच्या सानिध्यात काम केलं तर नक्कीच आपले आजाराचे प्रमाण कमी होतील. हे बघा, शेतात पीक निंदताना, खुरपताना त्या पिकाचा पोत सुधारतो, हा प्रकार राहिलेला नाही. शेतीमध्ये आजही अशी परिस्थिती झालेली आहे, आपण सर्रासपणे या रासायनिक कीटकनाशक खताचे याच्या त्याच्या फवारण्या करून आणि अशा पद्धतीने ही शेती करतो. त्याच्यामुळे आज जे आपल्याला दुष्परिणाम भोगावं लागतात, ज्या व्याधी भोगावं लागतात, याला आपणच दोषी आहोत. आपण कोणतीही शेती करताना, निंदणी खुरपणी करताना, हे आता हे जे पीक आहे, हे जे पीक आहेत ना, या पिकापैकी जेव्हा आपण निंदायला जातो त्यावेळेस हे तण काढलं जातं. बघा, हे तण काढलं जातं. हे तण काढताना जेव्हा आपण ह्या आजूबाजूला ह्या मुळीच्या, हे बघा, ह्या मुळीच्या आजूबाजूला जेव्हा ही अशी ही माती सैल करतो त्या टायमाला ह्या पिकाच्या ह्या मुळ्या तुटल्या जातात. ह्या मुळ्या तुटल्या जातात. या मुळ्या तुटल्याच्या नंतर पुन्हा त्याला जोराने नवी मुळी फुटली पाहिजे. मग मुळ्या तुटल्या पाहिजे म्हणजे पिकाच्या याच्यामध्ये आपण त्याला त्याचं आयुष्य कमी करायचं आहे का? नाही. परंतु कुजलेली मुळी तुटणं हे त्या पिकाची एक मिळालेली त्याला टॉनिक पद्धतीची शक्ती आहे, शक्ती आहे आणि ही नाकारून चालणार नाही. म्हणून आपण जे निंदणी खुरपणी करताना कायमस्वरूपी शेतामध्ये जुन्या मुळ्या तोडणे, नवीन फुटवा करणे, हे जे प्रकार आहेत हे आता राहिलेलेच नाही आहे आणि ते हे प्रकार ह्या मल्टीप्लायरमुळे होतात.
कुजलेली मुळी तोडण्यासाठी गांडूळ मदत करतं. आपण आता निंदण्या खुरपण्या करत नाही, मनुष्यबळाचा वापर कमी केला, मग त्याच्यासाठी आता हे गांडुळांच्या प्रमाणातून आपण ती निंदणी खुरपणी करून घेतोय, त्या पिकाची पोत सुधारतोय आणि हे गांडूळ निर्मिती करण्याचं कार्य ह्या मल्टीप्लायरमध्ये आहे. ह्या मल्टीप्लायरमध्ये गांडूळ निर्मितीचं कार्य याच्यामध्ये आहे. याच्यात बारीक बारीक गांडूळ तयार होतात, गांडुळाचं प्रमाण वाढतं, ते जमिनीच्या आजूबाजूने त्या पिकाच्या मुळ्यांच्या आजूबाजूला फिरतं आणि पिकाची मुळी ही दर 15 दिवसाला 8 दिवसाला ही कुजते आणि तिथं नवीन मुळी फुटते. जशा आपल्या मनुष्याच्या शरीरामध्ये पांढऱ्या पेशी कार्य करतात, आपण म्हणतो ना पांढऱ्या पेशी कमी झाल्या आपण मनुष्य कोमात गेलो, पांढऱ्या पेशींची वाढ झाली मनुष्य आजारी पडला, तसलाच प्रकार आहे बाबांनो. पिकाला सुद्धा जसं आपल्या शरीराला पांढऱ्या पेशी महत्त्वाच्या आहेत त्याचप्रमाणे पिकाला सुद्धा पांढऱ्या मुळ्या ह्या किफायतशीर असतात. आणि ह्या पांढऱ्या मुळ्यांचं प्रमाण ज्याप्रमाणे आपल्या शरीरामध्ये आपण रक्त आपल्या शरीराला स्वतःच तयार करावं लागतं, त्याचप्रमाणे पिकाला सुद्धा त्यांच्या पांढऱ्या मुळ्या तयार करण्याची जी क्रिया करावी लागते ती त्या पिकाला स्वतः त्या पिकांच्या पोषणापासूनच करावं लागतं. आणि याला ही जे पोषक आहेत ना, हे पोषक आपण फक्त रासायनिक खते वगैरे देऊन त्याच्यातनंही मिळू शकत नाही, तर त्याला ह्या जैविक खताची सुद्धा जोड दिली पाहिजे. हे 13 देशात चालणारं मल्टीप्लायर जैविक खत आहे बघा. आणि पांढरी मुळी ही फुटते, पण केव्हा फुटते? जी बुरशी आहेत ना, जुन्या मुळ्या ह्या तुटल्याच पाहिजे. जर जुन्या मुळ्यांची ती बुरशी तशीच टिकून राहिली तर पांढरी मुळी पिकाला फुटत नाही, फुटत नाही. आणि ही पांढरी मुळी जर फुटली पाहिजे असं आपल्याला वाटत असेल तर त्या ठिकाणी केव्हाही जुनी जीर्ण झालेली मुळी ही तुटली पाहिजे, पिकाची तुटली पाहिजे ती. आणि ही मुळी तुटण्याचं कार्य हे बारीक बारीक तयार झालेले जे गांडूळ खत आहे हे गांडूळ खत करतं. आणि हे गांडूळ खत म्हणजे कोणतं? जैविक मल्टीप्लायर खत बरं का. हे मल्टीप्लायर जैविक खत हे करतं. गांडूळ हे अहोरात्र 24 तास फिरत असतात जमिनीमध्ये आणि ते जमिनीमध्ये फिरताना जीर्ण मुळ्या तुटतात. जीर्ण मुळ्या हे गांडुळांचं खाद्य आहे आणि ते खाद्य जीर्ण मुळ्या तोडल्याच्या नंतर साहजिकच तिथं त्या मातीची पोकळी तयार होते. मातीची पोकळी तयार झाल्याच्या नंतर त्या ठिकाणी पुन्हा नव्याने जोमाने आणि कसदारपणे पांढरी मुळी त्या पिकाला फुटल्याशिवाय राहत नाही, फुटते ती. आणि पांढरी मुळी फुटली का पिकाची पोत सुधारते, पिकाची वाढ होते, पिकाच्या उत्पन्नातही वाढ होते, पिकाच्या पानाला हे जे पान हे त्याची हे पोषक तत्व आहे, हे पान त्याची काळोखी वाढते.
त्याच्यानंतर कोणतंही पीक असलं त्या पिकाचा फुटवा होतो आणि पिकाच्या त्या झाडाच्या काडीमध्ये जर जोम असेल तर त्याची फुलकूज, फुलगळ हे सगळं थांबण्यासाठी मदत होते, त्याच्या फळाची क्वालिटी सुधारते. या संपूर्ण प्रक्रिया करताना याला आपण दुसरे कोणतेही औषध वगैरे वापरण्याचा प्रयत्न केला तर त्याच्यापासून मनुष्याला शारीरिक हानी होते, आजाराचे प्रमाण वाढतात. या सगळ्या गोष्टी नाकारून चालणार नाही. म्हणून जैविक पद्धतीनेच आपण शेती केली पाहिजे. आपण शेणखताचे प्रमाण शेतामध्ये वाढवले पाहिजे. आपली जी टणकदार माती, ही काळी आई जी टणकदार माती जी बनलेली आहे ही थोडी भुसभुशीत राहिली पाहिजे. या सगळ्या प्रक्रियेसाठी मल्टीप्लायरचा हा वापर करणं आपण टाळला नाही पाहिजे. मल्टीप्लायरमुळे माती भुसभुशीत होते, गांडुळांची संख्या वाढते, पांढऱ्या मुळ्यांची संख्या वाढते, पिकाची ग्रोथ सुधारते, फळांच्या फुलकळीची कूज थांबते, फळांच्या आकारामध्ये त्याच्या वजनामध्ये वाढ होते. असे एकच वापर फायदे अनेक. नाव आहे त्याचं मल्टीप्लायर. आणि हे मल्टीप्लायर हे स्वतः शेतामध्ये मी वापरलेलं आहे बरं का. इथं स्वतःमध्ये शेता ह्या गव्हासाठी वापरलेलं आहे आणि हा गहू इथं ह्या ठिकाणी प्रत्येकाला प्रत्यक्ष दर्शनी दाखवतो आहे. ह्या गव्हाच्या याच्यासाठी याचा पुरेपूर 100% फायदा मिळतो. ह्या गव्हाच्या पोळ्या ह्या देखील नरम येतात. त्याच्यानंतर ह्या गव्हाच्या उत्पन्नातही वाढ होते. मागील वर्षी पण वापरलं होतं. जमिनीच्या आजही ह्या ठिकाणी जमीन भुसभुशीत तयार होऊन मुळांना इथं त्या पिकाचा फुटवा करण्यासाठी ती जमिनीला त्या गांडुळांचा मोठा फायदा होतो. आणि असाच हा फायदा प्रत्येक शेतकऱ्याने घ्यावा आणि याच्यासाठी हे मल्टीप्लायर वापरावा. एक वेळ अवश्य वापरून बघा मल्टीप्लायर. हे मल्टीप्लायर याचं कार्य म्हणतात ना, आधी वापरले मग सांगितले, म्हणतात ना, आधी वापरले मग सांगितले, त्याप्रमाणे वापरले आणि याचा खरोखर फायदा मिळाला. म्हणूनच पुन्हा सांगतो, प्रत्येक शेतकऱ्याने एक वेळ अवश्य वापरून पहा. मल्टीप्लायरच्या या संपर्कासाठी किंवा अधिक माहितीसाठी नंबर.